श्री स्वामी समर्थ. उद्या चैत्र महिन्याची अमावस्या आहे. अमावस्या ही प्रत्येक महिन्यामध्ये येत असते. अमावस्यानंतर नवीन मराठी महिन्याची सुरुवात होत असते. उद्याच्या दिवशी आपल्याला आपल्या पितरांसाठी एके ठिकाणी एक दिवा ठेवायचा आहे. अमावस्या ही माता लक्ष्मीला सुद्धा समर्पित आहे. ज्याप्रमाणे या दिवशी माता लक्ष्मीची पूजा केल्याने माता लक्ष्मीचे आशीर्वाद प्राप्त होतात, त्याचप्रमाणे अमावस्या तिथीला आपण आपल्या पितरांसाठी जर काही सेवा केल्या तर पितरांचे आपल्याला आशीर्वाद प्राप्त होतात, आपले पितर आपल्यावरती प्रसन्न होतात आणि जर आपल्याला पितृदोष असेल तर तो नष्ट होतो. तसेच आपले जर पूर्वज नाराज असतील तर ते सुद्धा प्रसन्न होतात. आता आपल्याला काय करायचं आहे तर हा दिवा जो आहे तर तो रात्री झोपण्यापूर्वी एके ठिकाणी ठेवायचा आहे. आता हा दिवा कशाचा घ्यायचा, दिव्यामध्ये आपल्याला कोणते तेल वापरायचे, त्याचप्रमाणे हा दिवा ठेवताना दिव्याची वात कोणत्या दिशेला असावी, कारण पितरांसाठी जो आपण दिवा लावतो त्याची वात जी आहे तर ती ठराविक दिशेला केली जाते. तसेच या दिव्याचे नंतर काय करावे आणि दिवा कुठे ठेवावा अशी संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. अमावस्येच्या दिवशी पितरांसाठी एक दिवा लावला जातो. यामुळे आपल्याला पितरांचे आशीर्वाद मिळतात आणि आपला पितृदोष संपतो. त्याचप्रमाणे पितरांसाठी आपण दिवा लावल्यामुळे त्यांच्या आत्म्याला शांती मिळते आणि त्या दिव्याजवळ येणारे जे सूक्ष्म जीव आहेत, कीटक आहेत, तर ते सुद्धा काय करतात तर कीटक सूक्ष्मजीवांना खातात आणि ते तृप्त होतात. त्यामुळे अप्रत्यक्षरित्या अन्नदानाचे पुण्य जे आहे तर ते सुद्धा आपल्याला मिळत असते. आता पितृदोष जो आहे तर तो निवारण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. परंतु पितृदोष जो आहे तर याची लक्षणे काय आहेत, पितृदोष का निर्माण होतो, तर पितर म्हणजे आपले पूर्वज आणि आपण पूर्वजांचा अपमान केला किंवा आपण जर पूर्वजांना विसरलो तर आपल्याला पितृदोषाचा सामना करावा लागतो. एखाद्या व्यक्तीच्या मृत्यूनंतर त्याचे अंतिम संस्कार किंवा अंतिम विधी व्यवस्थित केले गेले नसतील किंवा एखाद्या व्यक्तीचा अकाली मृत्यू झाला असेल तरीसुद्धा त्या व्यक्तीशी संबंधित कुटुंबाला पितृदोषाचा सामना करावा लागतो. पितृदोष जो आहे तर तो एका पिढीतून नसतो तर पिढ्यानपिढ्या तो चालू असतो. म्हणजे पितृदोष जो आहे तर तो 3 पिढ्यांपर्यंत, 7 पिढ्यांपर्यंत लागू शकतो. पितृदोष म्हणजे काय तर एक प्रकारची ही नकारात्मक ऊर्जा आहे जी पिढ्यानपिढ्या टिकून आहे आणि यामुळे आपल्या कुटुंबाची कधीही प्रगती होत नाही. आता आपली मुले जर आपलं ऐकत नसतील किंवा कुटुंबातील सर्वांचे आपण कितीही केले तरीसुद्धा आपल्या बाबतीत प्रत्येकजण वाईट बोलत असेल, घरामध्ये नवरा बायकोमध्ये सतत मतभेद, भांडण होत असेल, सततचे आजारपण सुरू असेल, दवाखाना मागा लागलेला असेल किंवा काहीच आपल्याला करावंसं वाटत नाही, फक्त झोपून राहावेसे वाटत असेल, घरामध्ये पैसा टिकत नाही, अनावश्यक खर्च जो आहे तर तो वाढलेला आहे, घरामध्ये सतत कलह, किरकिरी सुरू आहेत, जॉब, व्यवसाय यामध्ये यश मिळत नसेल, सतत आर्थिक नुकसान होत आहे किंवा कोर्ट कचेरीचे प्रश्न सुटत नसतील, आपल्या घरामध्ये अपत्यप्राप्तीसाठी जरी अडचणी येत असतील किंवा मुलांची लग्ने लवकर होत नसतील तरीसुद्धा ही सर्व जी लक्षणे आहेत तर ती पितृदोषाची आहेत. पितृदोष जो आहे तर तो आपल्याला लागलेला आहे आणि म्हणूनच आपली प्रगती जी आहे तर ती होत नाही. आणि म्हणून आपल्याला काय करायचं आहे तर या दिवशी आपल्याला संध्याकाळी म्हणजे रात्री झोपण्यापूर्वी एक दिवा जो आहे तर तो आपल्याला पितरांसाठी लावायचा आहे. आता हा दिवा जो आहे तर तो कोणी लावावा तर घरातील स्त्रीने किंवा पुरुषाने लावावा. तर हा कुठे लावायचा आहे तर ज्या ठिकाणी आपण पाण्याचा माठ ठेवतो किंवा पाण्याचं भांडं आहे तर त्याजवळ आपल्याला लावायचा आहे. जरी काळा माठ असेल, तांबडा माठ असेल किंवा पाण्याचा हंडा असेल तरी त्याजवळ आपण हा दिवा लावू शकतो. किंवा मग चिनी मातीची छोटीशी एक भरणी जी आहे तर ती घ्यायची, ती आपल्याला पाण्याने भरून घ्यायची आणि त्याजवळ आपल्याला हा दिवा जो आहे तर तो लावायचा आहे. आता दिवा लावताना आपल्याला दक्षिण दिशेला तोंड करून हा दिवा लावायचा आहे. इतर दिवा जेव्हा आपण लावतो त्या दिव्याचं कधीही तोंड हे दक्षिणेला असू नये, परंतु पितरांसाठी दिवा लावताना आपल्याला दक्षिण दिशेला तोंड करून हा दिवा जो आहे तर तो लावायचा आहे. जिवंतपणे आपण आपल्या माणसांची सेवा करत असतो, परंतु मृत्यूनंतर सुद्धा काही गोष्टी ज्या आहेत तर त्या आपल्याला करायला लागतात. आता दिवा घेताना शक्यतो तो आपल्याला कणकेचा घ्यायचा आहे, परंतु कणकेचा दिवा बनवणे शक्य नसेल तर मग मातीचा दिवा किंवा मातीची पंती जी आहे तर ती आपल्याला घ्यायची आहे. कणकेचा दिवा आपण घेणार असू तर आपल्याला काय करायचं आहे तर कणिक घ्यायची आहे, त्यामध्ये आपल्याला गुळाचं पाणी म्हणजे पाणी घ्यायचं, त्यामध्ये गूळ जो आहे तर तो विरघळवायचा आणि या पाण्याचा वापर करून आपल्याला गोडाचा कणकेचा दिवा तयार करायचा आणि हा दिवा लावायचा किंवा आपण मातीचा दिवा घेऊ शकतो. यानंतर आपल्याला काय करायचं आहे, आता ह्या दिव्यामध्ये आपल्याला तेल जे आहे तर ते कोणतं वापरायचं आहे तर शक्यतो आपल्याला तिळाचं तेल जे आहे तर ते वापरायचं आहे किंवा आपलं जे तेल आहे तर ते वापरलं तरी चालेल. त्यामध्ये आपल्याला 5 ते 7 काळे तीळ टाकायचे आहेत किंवा उडीद जे आहेत काळे तर ते टाकायचे आहेत आणि हा दिवा आपल्याला दक्षिणेला वात करून प्रज्वलित करायचा आहे. जेवढा हा दिवा जळेल तर तेवढा आपल्याला जळू द्यायचा आहे आणि दिवा जेव्हा विजेल त्यानंतर किंवा दुसऱ्या दिवशी आपल्याला हा कणकेचा दिवा असेल तर आपल्याला तो दिवा विसर्जित करायचा आहे, झाडाखाली किंवा पाण्यामध्ये विसर्जित करायचा आहे. आणि मातीचा दिवा जर आपण घेतलेला असेल तर दिव्यातील उडीद किंवा आपण तीळ टाकलेले आहेत, वात आहे तर ते आपल्याला बाहेर फेकून द्यायचं आहे आणि दिवा जो आहे तर तो स्वच्छ करून ठेवायचा आहे. फक्त हा दिवा जो आहे तर तो आपल्याला पितरांसाठीच लावायचा आहे, इतर कोणत्याही शुभकार्यासाठी या दिव्याचा आपल्याला वापर करायचा नाही. तर असा एक दिवा जर आपण रात्री झोपण्यापूर्वी पाण्याच्या भांड्याजवळ आपल्या पितरांसाठी लावला तरीसुद्धा आपल्याला पितृदोषाचा त्रास जो आहे तर तो होत नाही. आपले पितर जे आहेत तर ते प्रसन्न होतात आणि आपल्याला आशीर्वाद देतात.